ठाणे रेल्वे स्थानकाजवळ स्कायवॉकला लागून असलेल्या रेल्वे रुळांजवळ आज सकाळी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या घटनामुळे स्थानकावर आणि परिसरात उपस्थित असलेल्या प्रवाशांमध्ये मोठी घबराट पसरली होती. अग्निशमन दल आणि आपत्कालीन सेवांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या आगीवर नियंत्रण मिळवल्याची माहिती आर डी एम सीनं दिली आहे. सध्या आगीचं पुन्हा भडकणं टाळण्यासाठी कूलिंग ऑपरेशन्स अर्थात भडकलेली आग थंड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाली नसल्याचं वृत्त समोर आलं नाही. प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि यासंबंधी अधिक माहितीची अद्याप प्रतीक्षा आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात मृणाल गोरे, अहिल्याबाई रांगणेकर, मधु दंडवते आदींनी राज्यभर रान पेटवलं होतं. त्यावेळी सरकारनं हा निर्णय मागे घेतला होता. आता तब्बल पन्नास वर्षांनंतर राज्यात तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपला परवाने दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा भार कमी करण्यासाठी आणि महसूल वाढवण्यासाठी या सरकारनं लाडक्या बहिणींच्या पतीला, पित्याला आणि भावाला बेवडा करण्याचा चंग बांधलाय. पाशवी बहुमतामुळे सत्तेची झिंग चढलेले हे सत्ताधुंद सरकार साधुसंतांच्या महाराष्ट्राला मद्यधुंद करणार आहेत असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सरकारच्या मद्यविक्री धोरणाचा कडाडून विरोध केलाय. महसुलात वाढ करण्यासाठी राज्य सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयास डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केला. या निर्णयाविरोधात महिलांनी रस्त्यावर उतरावं असं आवाहन देखील त्यांनी केले. पन्नास वर्षांपूर्वीचे परवाने पंधरा कोटी रुपयांना विकले जात आहेत. आता हे नवीन परवाने एक एक कोटी रुपयांना विकले जाणार आहेत आणि हे परवाने ज्या सत्तेचाळीस कंपन्यांना दिले जाणार आहेत त्यांचे संचालक कोण आहेत हे जरा तपासून पहा असं म्हणत डॉक्टर आव्हाड यांनी सत्तेचाळीस कंपन्यांची यादीच वाचून दाखवली आहे. म्हणूनच जर असे दारू परवाने देत असतील तर ते आम्हाला मान्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. दोनशे चाळीस सदस्यांच्या पाशवी बहुमतानं जर सरकारच्या डोळ्यावर झिंग चढली असेल तर या झिंगेमुळे बंद झालेले डोळे जनताच उघडेल असा इशाराही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. नियमानुसार रूफटॉपवर मद्यविक्री करता येत नाही, परंतु अशी मोठी मद्यविक्री सध्या सुरू आहे. येऊरच्या संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातही मद्यविक्री केली जात आहे. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागानं परवानेच दिले कसे असा सवाल करत उत्पादन शुल्क खाते गेली अनेक वर्ष गुपचूप पैसे खात असल्याचंही त्यांनी सांगितलं. परंतु महाराष्ट्राला बर्बाद करून किती पैसे खाणार? हे सरकार बेवड्यांचं सरकार आहे. जनतेला पाणी नाही मिळालं तरी चालेल, परंतु घराघरात दारू मात्र मिळाली पाहिजे असं या सरकारचं धोरण आहे. लोकांची हाय खाऊन पैसे खाऊ नका. रिकामी झालेली तिजोरी भरण्यासाठी महाराष्ट्र विकायला काढला आहे. आता गेटवे ऑफ इंडियाही विका असा टोलाही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी लगावला.
द्यायला नाहीत हे कारण देऊन आर्थिक स्थिती सुधारायची असं म्हणून तुम्ही बहिणींचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दारू परवान्यांना परवाना देणार असाल तर आम्हाला मान्य नाही. महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही. समोर श्रावण येतोय, आत्ताच आषाढी गेली आहे. वारकऱ्यांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र का बेवड्यांचा महाराष्ट्र? कंपन्या सर्वात जास्त कोणाच्या आहेत? कंपन्या डायरेक्टर कोण कोण आहेत? अभी मजा देखो मज्जा, नावं बाहेर पडतील ना डायरेक्टर्सची. पण कसं आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलंय, आमच्याकडे दोनशे चाळीस सदस्य आहेत. दोनशे चाळीस सदस्यांच्या जीवावरती तुम्ही आमच्यावर, आमच्या महाराष्ट्रावरती पाशवी बलात्कार करू शकत नाही. जो इतिहास महाराष्ट्राने ह्याच्यापूर्वी रचलाय तोच इतिहास महाराष्ट्र परत एकदा रचेल. आणि तुमचे झिंगेमुळे, सत्तेच्या झिंगेमुळे बंद झालेले डोळे उघडतील. मला एक जुन्या जमान्यातलं गाणं आठवतं. तुम्हाला हे सरकार, या सरकारला माफी पण नाही आहे. ते जुनं गाणं मुकेशनी गायलंय आणि म्हणणार आहे राज कपूर. आज ऐका, रविवारचा दिवस आहे. मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, अब तो मुश्किल है बहकना, मैं नशे में हूँ. हे सरकार बहकलंय, हे सरकार वेडं झालंय, हे सत्तेची धुंद यांच्या डोक्यात गेलेली आहे. थरकतंय, थिरकतंय हे सरकार. आम्हाला सत्तेवरनं कोणी बाजूलाच काढू शकत नाही.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात होणार असून त्यासाठी पुढील वर्षाची म्हणजेच दोन हजार सव्वीसची वाट पाहावी लागणार असल्याची दाट शक्यता निवडणूक विभागातील सूत्रांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मागील आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतला होता. राज्यातील निवडणुका एकत्रित घेतल्यास मतदान यंत्र कमी पडण्याची शक्यता असल्यानं निवडणुका या तीन किंवा चार टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात पंचायत समिती आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्यात येणार असून दुसऱ्या टप्प्यात नगर परिषद आणि नगरपालिका यांची निवडणूक होऊन मुंबई महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर ठाणे महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकेच्या निवडणुका घेण्यात येणार असून या सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याला पुढील वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसचा फेब्रुवारी मार्च उजाडण्याची शक्यता निवडणूक विभागातील एका अधिकाऱ्यानं दिली आहे. ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रभाग रचनेचं काम पूर्ण केलं असून प्रभाग रचनेचा आराखडा नगरविकास विभागाला सोपवण्यात येणार आहे. त्याला मंजुरी मिळाल्यावर हा आराखडा निवडणूक विभागाला सादर केला जाणार आहे. निवडणूक आयोग एक जुलै दोन हजार पंचवीस विधानसभा मतदार यादीनुसार मतदार याद्या तयार करणार आहेत. तसंच आरक्षण सोडत देखील काढली जाणार आहे. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे ठाणे महापालिकेची निवडणूक ही पुढील वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या मद्यावरील करवाढीच्या निर्णयाविरोधात हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांनी संप पुकारलाय. हॉटेल व्यावसायिकांशी संबंधित Indian Hotel and Restaurant Association आणि इतर संबंधित संघटनांनी आज एक दिवसीय राज्यभर बार, परमिट रूम आणि रेस्टॉरंटमधील मद्यसेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या बंदमध्ये सुमारे बावीस हजार हॉटेल्स आणि बार्स सहभागी होणार आहेत. त्यामुळे राज्यातील ग्राहकांसोबतच महसूल यंत्रणेलाही मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी क्षेत्र अडचणींमध्ये असताना करवाढीचे निर्णय म्हणजेच अन्यायकारक आहे. हे आंदोलन आमचा सामूहिक आक्रोश असून सरकारनं ही करवाढ मागे घ्यावी आणि रोजगार, आर्थिक स्थैर्य आणि व्यवसाय सुलभतेचा विचार करावा, अशी आमची ठाम मागणी बार चालकांनी केली आहे. दरम्यान राज्य सरकारनं उत्पादन शुल्कात थेट साठ टक्क्यांनी वाढ केली आहे. यापूर्वी सरकारच्या माध्यमातून दहा टक्के व्हॅट देखील लावण्यात आला होता. आता परवाना शुल्कात देखील थेट पंधरा टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. या सगळ्या विरोधात बार चालकांनी हा संप पुकारलाय. राज्य सरकारनं या मुद्द्यावर तात्काळ गांभीर्यानं विचार करून योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा हॉटेल उद्योगातील असंतोष आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
बरोबर आहे. म म्हणजे वाईन शॉपला वेगळे नियम, हॉटेलला वेगळे नियम. महाराष्ट्रामध्ये असं आहे, बाकी स्टेटमध्ये पण आता वॅट नाही आहे. नुसतं महाराष्ट्रामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला दहा टक्का स्टे वॅट लावलेलं आहे. त्याच्यामुळे आमची व्यवसायामध्ये खूप परिणाम पडलेला आहे. आजच्या दिवस सगळे वाईन शॉपमध्ये दारू घेतात आणि ते लोक ग्लास आणि चकणा पण ते लोकच ठेवतात, त्याच्यामुळे सगळे तिथे उभे राहून पितात. आणि स्मार्ट सिटी म्हणून बनवलेलं आहे मुंबईला, सगळे तुम्ही फुटपाथमध्ये बघा ना, सगळीकडे चायनीजचं गाडी दिसतात, तिथे ग्लास घेऊन दारू पित बसतात आणि हॉटेलवाले कोणी येत नाही आहे. आणि आता नवीन आणि मेन तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही प्रोडक्शन प्रोडक्शन कुठे होतं तिथेच तिथेच करा ना. तुम्ही सगळीकडे करायला जाऊ नका, एका ठिकाणी करा आणि गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढणार आहे, त्याला आमची पण सपोर्ट आहे. गव्हर्नमेंट रेव्हेन्यू वाढला पाहिजे. गव मा गव्हर्नमेंट चालायचे असेल तर रेव्हेन्यूची आवश्यकता आहे, ते वाढण्यासाठी आमची हॉटेल इंडस्ट्री सगळं.
अण्णाजी अण्णाजी गुजरातला वेगळा न्याय, गोव्याला वेगळा न्याय, महाराष्ट्राला वेगळा न्याय, काय सांगाल संदर्भात?
आता गुजरातला तर दारूच बंदी आहे आणि बाकी सगळे वॅट नाही आहे, इथे वेगळंच आहे. आणि आम्ही आम्ही तर एवढा कंटाळलेला आहे महाराष्ट्रामध्ये, दारू बंदी करून टाका ना त्याच्यापेक्षा एक एक वेगळं. आणि रस्त्यावर दारू पिण्यावर आपल्या आली आपल्या मुलाबिला खराब होण्यापेक्षा तुम्ही दारूच बंद करून टाका.
सर, काय मागणी असेल आपली टॅक्स संदर्भात? जर मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल आपली?
आणि आमच्या एक पूर्ण आज एक दिवससाठी गव्हर्नमेंटसाठी आता अधिवेशन चालू आहे, ते एक दिवसची आमची बंद आम्ही पुकारलेलं आहे आणि ते नाही केलं तर आम्ही बेमुदत पण होऊ शकतात. आणि वर्षाच्या आधी ते ॲडव्हान्स फीस घेऊन ठेवतात, नाहीतर आम्ही पन्नास टक्के लोक आत्ता पण सरेंडर करायला तयार आहे हॉटेलवाला, काय आम्हाला नाही परवडत आणि धंदा होणार नाही आहे. आता आम्ही पण कर्ज घेऊन एक वर्षाची फीस भरून ठेवलेलं आहे. आता आम्हाला काही करून आम्हाला एकतीस मार्चपर्यंत हॉटेल चालू ठेवावं लागेल, त्याच्यात नुकसान होणार आहे, बँकेचे कर्ज होणार, ते सगळं वेगळं आहे. गव्हर्नमेंट आमच्याबद्दल विचार करायला पाहिजे, तेवढाच आहे आमचं.
कासरडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या गुन्ह्याचा तपास कासरडोली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट पाचचं पथक करीत असताना पोलिसांनी केलेल्या तांत्रिक सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपीचा मागोवा काढत पोलीस पथकानं रिक्षाचालक आरोपी समाधान अर्जुन सूर्यवंशी वयवर्ष चाळीस याला अटक केली आहे. त्याच्या चौकशीत त्यानं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिचा ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली. कासरडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कासरडोली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एक अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला होता. मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट आवळून गुंडाळलेली असल्यानं तिची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर कासरडोली पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासरडोली पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक करत होतं.
पोलीस पथकानं मिसिंग तक्रारीची माहिती विविध पोलीस ठाण्यातून जमा केली. तेव्हा कालवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अल्पवयीन मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने तपासाची चक्र फिरवू लागली. कळव्यातून अल्पवयीन मुलगी मिसिंगची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं मुलीच्या घराजवळील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले. पोलीस पथकानं घर ते अगदी कासरडोलीपर्यंतचे शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. दरम्यान अल्पवयीन मुलगी ही ठाणे स्थानकाच्या रिक्षा स्टँडवरून रिक्षात बसून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेज सापडलं. हाच धागादोरा घेऊन पोलिसांनी रिक्षाचा मागोवा काढत तपास केल्यानंतर यात रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, याच्याजवळ ठाणे पश्चिम याचा शोध घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर अल्पवयीन मुलीला रिक्षाचालकानं रेल्वे स्टेशन परिसरातून घटनेच्या दिवशी दुपारी दीड ते दोन वाजता घेऊन भिवंडी, त्यानंतर घोडबंदर रोड येथे आणून तिच्या ओढणीनं गळा आवळून तिची हत्या केल्याचा प्रकार सीसीटीव्हीमुळे समोर आलाय.